कलकत्ता येथील आरजी कार हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचार व हत्या विरोधात नवजागरण मनीषी व क्रांतिकारी स्मरण समितीच्या वतीने राजकमल चौकात निदर्शने करण्यात आली. सोमवारी एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता ही निदर्शने राजकमल चौकात करण्यात येऊन श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली होती. यावेळी दोषींवर कठोर कारवाई करण्यासह महिला सुरक्षेला घेऊन सरकारने योग्य पावले उचलावी अशी मागणी करण्यात आली. आंदोलनामध्ये गणेश मुंधरे, आकाश माहुरे, धनंजय देशमुख, सतीश ढोरे, प्रियंका मुंधरे, तेजस्विनी पाटील, गुंजन दास, रुपेश वानखडे वाघमारे, वैभव सरोदे यांच्यासह मोठ्या संख्येत नवजागरण मनीषी व क्रांतिकारी स्मरण समिती अमरावतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी होते.
अपने बहनों पे होने वाले अत्याचार के खिलाफ देश की जनता एक हो, अमरावती की जनता एक हो, सभी दुकानदार एक हो. अपने बहनों पे होने वाले अत्याचारों पर सभी दुकानदार एक हो. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद.